जय हिंद, जय भारत. आज अशा एका व्यक्तीकडे आलेलो आहे. पुणे या ठिकाणी चाकण आहे, ज्याला नाणेकरवाडी म्हणून ओळखलं जातं. तालुका खेड आणि जिल्हा पुणे आहे. तर हे पैलवान जे आहेत ते यांचं नाव आहे गोपाळ निवृत्ती जाधव. मठ तालीम कोल्हापूर या ठिकाणी एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी सराव केलेला आहे. तसेच पैलवान बाळू पाटील असू द्यात, पैलवान गोपाळ पाटील असू द्यात, त्याचबरोबर अनेक नामांकित मल्लांच्या कुस्त्या यांनी बघितलेल्या आहेत. युवराज पाटलाची कुस्ती यांनी बघितलेली आहे. तर असे महान मल्ल, ज्या मल्लांचं नाव आहे गोपाळ जाधव, जे एका संस्थेचे मालक आहेत. पुणे या ठिकाणी एका पैलवानानं शिक्षण संस्था काढलेली आहे, त्या संस्थेचे ते मालक आहेत आणि स्वतः म्हणजे त्यांचा परिवार मुलांना शिकवण्याचं कार्य करतोय आणि स्वतः त्याच्यावर देखरेख करतायत. तर अशा एका पैलवानाकडे आलेलो आहे. पैलवानाचा मेंदू गुडघ्यात आहे म्हणतात, पण ऍक्च्युली या पैलवानाचा मेंदू कुठं आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. हा अपमान नाही. पैलवान सुद्धा शिक्षण संस्था काढू शकतो, पैलवान सुद्धा मोठा व्यक्ती बनू शकतो, पैलवान सुद्धा आमदार होऊ शकतो, पैलवान सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतो. याची उदाहरण महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्येच असंच एक व्यक्तिमत्व असणार, त्या पैलवानांचं नाव आहे गोपाळ जाधव. यांच्यावर आलेलं आहे, त्यांच्याकडून थोडा कुस्तीचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. बसत नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव गोपाळ निवृत्ती जाधव, चाकण नाणेकरवाडी.
हम्म. बरोबर. गावातच खेळत होता का तुम्ही डायरेक्ट तालमीत गेला?
तसं म्हणायला गेलं तर आमच्या गावाला कुस्तीचा इतिहास, अख्खा गाव पूर्वी पैलवान असायचं.
पहिलं?
हा, पूर्वी.
बर बर बर. आणि
पण आता तालीम वगैरे आहे, पण काळाच्या ओघात हे सगळं लुप्त झा- हे झालेलं आहे.
विसरलं का? म्हणजे इंडस्ट्री आली म्हणून लुप्त झालं?
इंड इंड इंडस्ट्री आल्यामुळे पैलवान केले.
म्हणजे आता गुंठ्याला पन्नास लाख रुपये आहे म्हणून हे आलं,
<laughs> नाही नाही, ते काळानुसार सगळं चेंज झाले.
चेंज होत गेलं.
नाही तर
बर बर. मग तुम्ही कुस्तीची जी आवड निर्माण झाली तुम्हाला, ती कुठे निर्माण झाली खरी?
आमच्या गावात पहिलं आमचे बंधू होते, गावात भरपूर पैलवान होते.
बर.
लहानपणी आम्ही त्यांच्या संग सायकलीवर जायचं मैदानला.
बर. बर.
मग तिथून सुरुवात झाली आणि आमच्या बंधुराच्या लग्नाला कोल्हापूरचे मित्रमंडळी आली, गोपाळ पाटील वगैरे.
हम्म. बर. बर.
आमचा परिवार मोठा होता. मग त्यांनी म्हणले कोणाला न्यायचं, तर मग मला त्यांनी कोल्हापूरला नेलं.
म्हणजे तालमी खेळायला.
तालीम आणि शाळा.
क्या बात है, क्या बात है. मग तुम्ही किती साली तालमीत आला कोल्हापूरला?
ब्याऐंशी साली.
एकोणीसशे ब्याऐंशी, म्हणजे आजपासून पंचेचाळीस वर्षापूर्वी तालमीत आला तुम्ही.
ब्याऐंशी साली तालीम करताना
मग तुमचं वय किती?
त्यावेळेस बघा ना, मला असं वाटतं आठवीला होतं मी
मग आठ आणि पाच तेरा ने म्हणजे ब्याऐंशी, तेरा वर्ष होतं त्यावेळी आलता.
त्यावेळेस. हा
पण आता तुम्ही तेरा वर्ष असल्याचं वाटतंय हो. केस ब्लॅक आहेत अजून साहेब, बैठका दंड मारू शकता तुम्ही.
हाय, मारतो ना, मारतो, व्यायाम करतो, शे दोनशे आपलं आपलं हा, मारतो ना.
किती मारताय? शे दोनशे आता पण? आता वय किती आहे?
वय आता एकोणसाठ.
मग एकोणसाठ आहे तरी शे दोनशे मारताय.
स्वतःच्या शरीरासाठी.
मग आता पुण्यामध्ये तुमची आता एका चांगल्या ठिकाणी, चाकण या ठिकाणी तुम्ही राहताय, बरोबर?
बरोबर आहे,
मग तुम्ही आता शाळा तुमची काढलेली आहे, बरोबर?
बरोबर आहे.
मग राहिलेली शेती, ही शेती तुम्ही करताय का प्लॉट आहे तुमचे?
नाही नाही, शेती स्वतः करतो मी.
चाकण या शेतीमध्ये शेती करताय?
हो हो, शेती शेती करतो.
मग शेती परवडते का प्लॉट परवडतं, प्लॉटिंग परवडतं?
नाही, प्लॉटिंगचं काय आहे? एकदा नाही नाही शेती माहिती दोन्ही पण नाही का, आपल्याला व्यायाम पण होतो, दोन रुपये फायदा होतो, असं काय नसतं.
जाणार आहे. हो, त्यामुळे शेती महत्वाची आहे.
शेती महत्वाची,
आणि मग तुम्हाला शेतीला इथं कामगार पण मिळत नसेल?
म्हणजे लांबून आणावं लागते.
कामगार असं मिळत नाही का?
नाही मिळत, लांबून आणावं लागतं.
बरं, मग ते कसं हजेरी काय देता तुम्ही त्यांना?
हजरी इथं बाईला चारशे रुपये हजरी,
बरं, आणि पुरुषाला पाचशे.
पण पाचशे नाही सातशे आठशे काही म्हणते.
काय सांगताय?
बरोबर.
एवढं मग तुम्हाला शेती परवडते का?
नाही आता ट्रॅक्टरनी वगैरे सगळं झाले. ब बटाटा लागवड ट्रॅक्टरनी, काढणी पण ट्रॅक्टरनी फक्त.
त्यामुळे जरा हे आहे. मग तुम्ही कांदा बटाटो पीक घेताय.
हो, कांदा बटाटा
बर, मग आता ब्याऐंशी साली ज्यावेळी तुम्ही कोल्हापूरला आला, बरोबर, त्यावेळी तुमचे गुरु कोण होते त्यावेळी वस्ताद?
बरोबर. आमचे गुरु पांडू सुतार होते, सातारकर वस्ताद, राडे सर आणि गोपाळ पाटील.
हम्म. राडे सर कसे वस्ताद होते हो?
अहो, राडे सरांचं वक्तृत्व अख्खं खासबाग मैदान एकदम शांत, त्यांची कॉमेंट्री सुरू झाली.
हा. राडे सरांची
हो, त्यांचं सारखे होणे नाही, निवेदक होणे नाही.
काय सांगताय?
हो, फार जबरदस्त जबरदस्त होते बोलायचे, जिवंत करायचे.
एकदम जबरदस्त बोलायचे, म्हणजे कुस्ती जिवंत करायचे त्या दिवशी.
टाचणी पडली तर आवाज येईन असं त्यांचं हे होतं.
परत पांडू सुतार वस्ताद कसे होते हो?
पांडू सुतार बोलायचं ना, मैदानात कुस्ती असल्या ना पोरांच्या तीनलाच येणार.
हा
तालमीमध्ये तीनलाच येणार उठवाय पहाटे तीनला.
हा, पाटे. बर, हा.
ते एकदम त्यांची म्हणजे सराव करून घ्यायचे, व्यायाम सराव, लढत.
मग तुम्हाला कधी असं मारायचे कावायचे?
मार नाही नाही, मारायचे ना, मारायचे मारायचे,
मारायचे आणि काम करूनच घ्यायचे.
काम करून घ्यायचे.
मग त्यांचा तुम्हाला आदर वाटतो का? अजून त्यांची आठवण येते का हो तुम्हाला?
आठवण आहे ना, आमचे वडील आणि ते एकदम एकाच बॅचला होते.
बर बर, मग पांडू सुतारांच्या बरोबर तुमचे वडील कुस्ती खेळत होते कोल्हापूरला?
पांडू दादा वडील वडील होते सर, रा हा राडे सर वगैरे ते.
बर बर बर. त्यामुळे त्यांनी मठ तालमीत असल्यामुळे मठ तालमीत घालवलं.
हा मठ तालीम झाला.
मग मठ तालमीत आणि कोणते असे पैलवान होते की तुमचे साथीदार होते संघटात राहणारे?
बरोबर. आमच्या पुण्याचे म्हटलं तर संभाभाऊ राक्षे होते, शंकर कांधारे राष्ट्रीय खेळाडू, आम्ही एकाच याचे होते मी जोडीचे.
हा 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 हा
पण आम्ही थोडं लवकर <laughs> रिटायर झाल्यामुळे ते पुढे गेले राष्ट्रीय खेळाडू आणि रेल्वेमध्ये येते त्यांचं.
बरं. आणि बरं, आणि कोण कोण लागले?
परत सोलापूरचे एक रमेश कचरे, इस्पुर्लीचे विलास चौगुले, परत तुम्हाला सांगतो पेरेटचा रंगा पाटील, पेरेटकर, बा बा बास बास बावन किलो हे बोलायचंच नाही, एकदम उड्या मारून.
रंगा पाटील पिरिडकर, ते बारका होता ते बावन्न किलो वजन गटातला, मस्त खेळायचा, टन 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 कुठे मारायचा, उंची कमी आणि खेळणार फास्ट, काय बरोबर ना?
<laughs> कमी. बर बरोबर बरोबर.
बर बर. आणि ही जोडीदार तुमचे
अजून आम्ही तर अजून बाचणीचा एक रघुनाथ पाटील होता, आकाराम पाटील, हां, परत नंदगावचा शिवाजी चौगुले, ते कोविडच्या काळात गेला.
आकाराम पाटील, बरोबर. मग तुमच्यापेक्षा वरिष्ठ पैलवान कोण कोण होते तुमच्या तालमीत?
दुसरा एक आमच्या तालमीत आकाराम पाटील होता ना, आकाराम पाटील, अजून भरपूर होते.
वरिष्ठ म्हणजे वय वजनाने जास्त असणारे, महाराष्ट्र केसरीच्या लेवलला खेळणारे.
आमच्या आता महाराष्ट्र केसरी एक फलटणचे होते, जा निवृत्ती जाधव.
निवृत्ती जाधव.
हम्म.
बरं, बाळू देखना बाळू पाटील जे होते ते होते का?
हो होते ना, दादा लय भारी स्वभाव.
हं? कसं कसा स्वभाव दादाचा
नाही ना, दादांचं काय एकदम नाही, <clears throat> कधी रागवणार नाही काय नाही, एकदम हसून.
असून?
हो.
आणि आमचा नाचणारा गोपाळ पाटील पिशवीचा
स- साळशीचा.
साळशीचा. हा हा. कसं हो?
हे ग- गरम होतं ते, एकदम गरम.
गरम कसं कसं काय असायचं म्हणजे कसं जरा सांगा जरा एकदा. त्यांचा एखादा किस्सा सांगा की काय मैदानात गेल्यावर कधी दंगा केला?
किस्सा म्हणजे सतपा सतपाल युवराजच्या कुस्तीमध्ये त्यांची कुस्ती होती आणि कुस्ती मारली त्यांनी.
बर हा. हा.
आणि प्रत्येक अं, पैलवानाला लोक बक्षीस देतात, कोणी पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये तर नाही, पाच दहा पिशवी भरली.
हा. हा हा.
मग आम्ही पि- संध्याकाळचं मला घेतलं, चल मोजलं, काहीतरी चार पाच हजार रुपये झालं होतं.
हा. हा.
आम्ही गेलो अं, आपल्या शिवाजी चौकामध्ये सोळंकी कोल्ड्रिंक आहे.
हा.
एक एक दूध कोल्ड्रिंक मागवलं, एक एक ग्लास घेतलं, मला अजून एक एक ग्लास होते, परत एक एक घेतलं, परत अजून एक एक, तीन तीन ग्लास आम्ही दूध कोल्ड्रिंक पेलो.
हा. हा. हा हा. <laughs>
ते वेटर पाहत राहिला, अरे म्हणला, त्याला तर थोडा काय रागावलं त्याच्यावर, म्हणलं या जीवानी पाच हजार रुपये कमवले, त्याची इच्छा झाली.
हे पण हा. हा.
म्हणजे असं ते किस्सा आहे.
हा आणि काय म्हणला? म्हणून खाल्लं म्हणून पेलो.
हा, म्हणून पेलो.
म्हणजे एवढं हे होतं. तसा गोपाळ पाटील पैलवान कसा हो?
माणूस एकदम शांतमय गुणवंत माणूस होता आणि गरम होता, कुस्तीला पण जबरदस्त होता.
फास्ट करायचा म्हणजे असे पटपट पट ऍक्शन करायचा.
ए लय गरम, लय गरम. ते दोनच डाव, खा मु- खाली आले की मुळी आणि वर आले की धोबी.
दोन धोबी जोरात मारायचा.
दोन, हा धोबी जोरात लय एकदम लय लय दंगा कर, बरोबर आहे.
धोबी फेमस जाऊन माणसं दंगा लय करायचा करत असतील. म्हणजे गोपाळ पाटील धोबी मारली की माणसं दंगा.
दंगा कर.
तुमचा कोणता डाव होता फेमस?
मी आतली बाहेरची टांग आणि एक लंगी.
हा. एकलंगी.
एक लंगी एकदा नागपट्टी लावली की सुट्टीच नाही.
नाही, मग तेवढं खेळायचंच.
तेवढं केलं.
मग ह्यो डाव तुमच्या वडिलांनी शिकवलेला का तुम्ही तालमीत आल्यावर शिकला?
नाही, ताल तालमीत आले.
वडिलांची तालीम सुटलेली त्यावेळी.
नाही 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 वाढलं.
बरोबर. मग तालमीत तुम्हाला हे पांडू सुतारांनी शिकवलं?
हो, पांडू सुद्धा.
मग संभाजी राक्षे कुस्ती खेळायची तुमच्या बरोबर?
ए संभा भाऊचा नाद असं आमच्यावर नाही, सं- ते ज्येष्ठ होते, मोठा जरा म्हणजे चांगलाच मोठा होता.
जरा मोठा होता काय? हा बर बर हा.
पण ते आमचे एकदम एकदम बंद भावा प्रेम.
हा.
त्या पिरियडला मग संभा भाऊ, मग शंकर कांदारे, एक खेड शिवापूरचा आबा कोंडे होता. आमची एकदम ए संभा भाऊ लय स्पीड होते खेळाय.
मग संभाभाऊ कसा खेळायचा म्हणजे खेळायला? म्हणजे हात पाय दोन्ही चालायचं?
हा दोन्ही चालायचे, दोन्ही. संभा भाऊ लय म्हणजे तालमीत असताना चार चार पाच पाच पोरांना लढवायचं.
काय सांगताय?
हा.
आणि तुझा व्यायाम काय असायचा त्यावेळी?
त्यावेळेस काय जोर बैठक, रनिंग,
बर.
हौदा.
आणि खाणं काय होतं त्यावेळी?
खाणं ते काय दूध, मटण.
मटण किती असायचं?
ते काळात काय मटण असायचं, पावशेर लय झालं, <laughs> दोनशे पण खात नाही.
म्हणजे पैलवान मटण जास्त खात नाही ना? मोठा पैलवान जास्त असला तरी मटण जास्त खात नाही.
नाही ना, बाकीचं असतं ना, लस्सी असतं, दूध असतं, फ्रूट असतं.
हो. बर. मग हे सगळं खाऊन मग श्री- मटण जे पावशेर दोन पावशेर जे असतं तेवढं खायचं आणि शांत बसायचं, एवढंच ना?
एवढंच एवढं.
बाकी जास्त असं म्हणजे पैलवान मटण जास्त खातो वगैरे असं म्हणतात ते असं नाही?
नाही ना, तसं तसं काय नाही. अहो, दोन चपात्या लय झाल्या.
काय सांगताय?
हा दोन, बाकीचं असायचं ना दूध, केळी वगैरे काय.
बर. मग तुमचे जे मोठे पैलवान होते तुमच्या काळात त्यावेळी त्या कुस्त्या वगैरे तुम्ही बघितल्या असेल खासबागमध्ये वगैरे कुस्त्या कुणा कुणाची बघितली हो तुम्ही?
बरोबर. हो, खासबाग. मी तुम्हाला म- विष्णू जोशीलकर, रामा माने,
हा. मग विष्णू जोशी होतो मोतीबाग तालमीचा पैलवान, राम.
मोती मागं, काळा मामचा बरोबर.
रामा माने काळा इमामचा. बरं, मग ह्यांची कुस्ती कशी कुठं लागली होती?
खास भागला राम जोशीलकरने मारलं.
बरं, काय झालं? मारलं. पण कशी कुस्ती झाली
एकदम बोलायचं नाही, कुस्ती एकदम काटा.
खरं? रामा माने दिसायला कसा पैलवान हो?
लय देखना लय देखना, हाईट बीट नाही आणि लय शांत.
हा, बॉडी बिडी म्हणजे
आम्ही ते काळ्या जायचं ना, मामाच्या असं पाया पडायचं.
हा हा
तिथं अजून एक अं, पैलवान होता प्रकाश चौगुले, ते पण आम्ही लहान, माझं शाळेचं जायचं, शाळेला जायचं तिथूनच काळ्या ए पुणेकर, मग आपलं मी जायचं पाया पडायचं.
हा. हा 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 हा. ती आठवण आहे का नाही सांगा?
आठवण
जाता जाता त्यांनी आठवणी, त्यांनी तुम्हाला नावं जाता जाता घेतली असतील हो, पण आठवण आहे का नाही सांगा?
नाही, आहे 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 बरोबर आहे, बरोबर शंभर टक्के.
जोशीलकर कसे पैलवान हो त्यावेळेस?
विष्णू जोशीलकर ते पण एकदम चांगलं,
म्हणजे दोघांच्या कुस्ती लागली त्यावेळी तुम्ही कुस्ती प्रत्यक्ष बघितलेली?
एकदम जवळून पाहिले. बरोबर
काय झालं? कुठला डाव मारला म्हणायचा? हो का, पडणं जिंकणं हा भाग वेगळा, पण डाव कोणता मारला
नाही ना, बरोबर. ते लय वर्ष झाले नाही आठवायचं.
आठवत नाही.
हम्म.
पण अं, रामा माने म्हणजे, पण रामा मानेचं बाहेरची आतली जोरात मारायचं, बरोबर ना?
नाही हो बरोबर बरोबर. त्यावेळेस लय कष्ट, लय लढत ओरिजिनल.
तुम्ही दुसऱ्या कुठल्या पैलवाना कुस्त्या बघितल्या हो? सतपाल वगैरे यांची कोणाच्या?
सतपाल युवराजची कुस्ती पाहिली ना खास भागली.
बरं, काय ती कुस्ती कशी होती हो सर?
हो ती कुस्ती काय बोलायची, जबरदस्त होती, जबरदस्त डायरेक्ट.
म्हणजे कसं झालं काय? तुम्ही केवढं होता तेव्हा? लय लहान असेल. हा बरं, मग काय झालं?
मला असं वाटतंय की अं, सतपाल पटकडा गेली आणि त्याने डायरेक्ट छातीवर बसली.
हा, काय दंगा केला अचिला? तुम्ही दुसरीच आले मासू दे, ते
लय बोलायचं नाही. नाही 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 ते अभिमान होता, अभिमान होता.
कोल्हापूरचा माणूस लय नाचला अचिला ना.
लय ना, बरोबर.
एक तवा वेगळा आनंद होता का नाही? असं परक बिरक काय नव्हतं ना?
वे- नाही नाही अजिबात नाही नाही नाही
ही मोतीबाग, हे न्यू मोतीबाग, हे काळा इमाम, हे बारा इमाम, असं काय नव्हतं ना?
नाही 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 अजि अजिबात नव्हतं, अजिबात नव्हतं.
सगळं आपलं.
सगळं आपलं बरोबर
बाकी इथल्या कुस्त्या असतील स्थानिकच्या त्यावेळी तालमी तालमीच्या गोष्ट वेगळी, पण बाहेरची कुस्ती असेल त्यावेळी तुम्ही बिराजदार मामाला बघितलं का हो खेळत्याला?
बरं बरोबर आहे, बरोबर. खेळतेल नाही पाहिलं मी ते, पण तसं पाहिलं मामाला.
हा, कसा माणूस हो?
बाई माणूस लय भारी.
हा,
आमचे आमचे गोपाळ पाटील सांगायचे की ते अं, त्यांचा व्यायाम वगैरे ते अं, फार रनिंग वगैरे करायचं आणि ते अं, पंचंगेला आहे ना पोतं घ्यायचं ना असं पिळायचं, हाताचा व्यायाम, पोतं ताकद वाढण्यासाठी गोपाळ पाटील सांगायचं आम्हाला.
म्हणजे दंडात ताकद वाढण्यासाठी वल्ल पोत पिळायचं. पा तुम्ही युवराजची, युवराज पाटलांची सतपालची कुस्ती ज्यावेळी लागणार होती बरोबर, त्यावेळी त्यांची प्रॅक्टिस चालू होता, जिजो निगरो, अग्निल निगरो वगैरे ती बघितली होती का लढत तुम्ही कुठं?
बरोबर आहे. हो ते ते असं हो हो आम्ही जायचं ना लढत पाहायला जायचं ना अं, मोतीबागला.
बरं, मग तुम्ही साईडला हौद्यात बसा साईडला.
हा साईडला साईडला गर्दी लढत चालायची.
बरं, आणि त्यांची लढत चालायची, कशी चालायची हो?
किती दहा दहा बारा बारा पाहिलं हे करायचं.
कोण जिजू अण्णा पण आणि
नाही ना भरपूर अजून त्या लेवलचे भरपूर पाहिलं होते तिथं त्यावेळेस मोतीबाग.
त्यावेळी माती मोतीबागमध्ये. मग तुम्ही जिजू अण्णांची आणि अं, बिराजदार किंवा ह्यांची बघितली का? काय म्हणतो, युवराज अण्णांची कुस्ती बघितली का तुम्ही?
नाही ती हौदात त्या हौदात पाहायचं ना.
हौदातच की प्रॅक्टिस म्हणजे कसं व्हायचं?
हो पाय पाहिले ना पाहिले ना.
युवराज अण्णा कसा काय करायचा होता हौद्यात?
मग ते काय अं, नाही नुसतं वाढणारच ना डाव. मग आता ते युवराजांना वजनदार होता, तब्येत होती भरपूर, समोरच्या माणसाचं काय चालत नसायचं.
हा,
त्यांचा व्यायाम
वजन एकशे तीस किलो एकशे चाळीस किलो.
हा एकशे
मग एवढा बोजामुळे तुम्हाला माणूस कसा दिसत असेल? तुमच्या आजूचा डोळ्यात असेल ना दंड, मला वाटतं असा असेल बघा दंड, बरोबर ना?
काय हो आहे काय असं काय म्हणतो. बरोबर बरोबर बरोबर.
मला सांगा त्यावेळीची पैलवान आताच्या पैलवान काय फरक आहे का हो?
लय फरक आहे, लय फरक आहे. ओरिजिन
आता जे महाराज केसरीचा पैलवान आहे आमचा, समजा शिवराज अक्षय, तर त्यावेळी शिवराज अक्षयच्या जोडीतलं पैलवान होतं का त्यांच्यापेक्षा आणि जाड तगड होतं पैलवान?
बरोबर आहे. नाही, त्याच्यापेक्षा तगडे होते ना.
शिवराजपेक्षा पण?
हा
काय सांगताय? म्हणजे आता पृथ्वीराज मोहोळ आहे तशा लेवलचं होतं का त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा पण जरा जाड होतं
हो. नाही, त्या लेवलचं होतं, त्या त्या लेवलचं होतं. पण ते कष्ट ते ते त्यावेळेस लय कष्ट, त्यावेळेस बाकीचं दुसरं काय नव्हतं.
पृथ्वीराज मोहोळ? मला असं ऐकायला मिळालं की युवराजांना एका मिनिटात सपाट्या म्हणजे वर उठून सपाट्या ते ती चौथीच मारायचा, खरं आहे का?
वा खरंय खरंय खरंय.
ते ती चौथी चौथी सपाट्या मारायच्या म्हणजे उठायचं, दंड मारायचा, परत उठायचं, परत खाली बसायचं, हात मागायचा, परत दंड मारायचा, परत, आणि म्हणतात एरिया तो भिजायचा पा
खरंय. बरोबर बरोबर. सगळं पा- पाणी घामानी. बरोबर आहे, बरोबर.
ते बघितलं तुम्ही?
पाहिलं ना, पाहिलं ना. तो चेहराच कळत नसा एवढा घाम यायचं, फार केस देखणं पाहिलं.
आणि दिसायला फार देख ना, म्हणजे नजरेत राहण्यासारखा.
बरोबर. नाही नाही, एकदम. आणि शांत पण, शांत पण.
तुम्ही कधी बोलणं झालं का हो युवराजांना तुमचं?
नाही, जवळून आलं की कार्यक्रम महाराष्ट्र केसरी झाले नंतर कार्यक्रम असायचा ना, तर ते अण्णांना फेटा बांधता येत नसायचं. मग राडे सर म्हणायचे, "ए, किती वेळा तुला माणूस बोलवायचा फेटा बांधायचा, तू कधी शिकायचा?" मग ते नंतर ते स्वतः पायलट झाले फेटा बांधाय.
असं तुमच्या देखील बोलले?
हो, माझ्यासमोर.
मग एखादा किस्सा तुमच्या आठवणीतला आहे का हो? शाळेत निघालाय आणि तेव्हा कुस्ती खेळायला लागला आणि तेव्हा एखादा किस्सा तुमच्या आठवणीतला कुठलाही असू दे, कसं आहे म्हणजे असं तालमीत गे- कोल्हापूरची माणसं कशी तुम्हाला भेटली तिथं?
कारण एक तालमीतला किस्सा तुम्हाला आता, कोग्याला मैदान होतं.
कोगे, हा.
कोगे अं, शंकर तोडकर आणि सरदार कुशल.
बर, सरदार कुशाची कुस्ती घेतलेली कोग्याला, म्हणजे मोठी कुस्ती होती.
हा, कोग्याला घेतली. आणि तिथं पंच होता तुकाराम पाटील कोगेकर, अं, तीन बटणी शर्ट, लुंगी आणि फे फेटा.
हा. हा.
आणि आमच्या अं, गोपाळ पाटलांनी सांगितलं, तुझ्या वडिलांचा मित्र आहे बघ, गेले गेले त्याच्या पाया पड.
हा.
पहिलीच माझी कुस्ती आणि आमच्या तालमीतल्या पाच कुस्त्या होत्या.
हा.
मी पाया पडलो, नाव सांगितलं, पाठीवर थाप मारली.
हं, आणि नाव सांगितलं. हा
कुस्ती एकदम जोरात झाली. मी शेवट पा पाडलं त्यांनी.
हा हा.
त्यांनी मला दहा रुपये बक्षीस दिलं. <laughs> त्यावेळेस दहा रुपये दिले.
त्यावेळी लई मोठी रक्कम नाही?
म्हणलं,
अजून आठवत ते?
अरे शंभर टक्के असं काय म्हणता.
आज मला सांगा ते दहा रुपये तुमच्यासाठी आज अं, मोठे रक्कम आहे का नाही सांगा?
नाही नाही नाही, खरे बर बरोबर आहे.
आज तुम्ही करोड रुपये मिळवा, पण ते दहा रुपये तुमच्यासाठी फार मोठं वाटतं का नाही?
खरंय खरंय खरंय.
ते आलं लक्षात की डोळ्याचं ऑटोमॅटिक पाणी येतं ना.
नाही नाही, बरोबर आहे, खरंय खरंय.
सरदार कुशाल आणि तोडकर कशी पैलवान हो?
हो, लय जबरदस्त. अ, कुशल पैलवान पण, सरदार कुशल पण एकदम देखणा होता.
हं.
तो शंकर तोडकरने पाडलं होतं.
शंकर तोडकर, शंकर शंकर तोडकर पैलवान कसा हो?
पाडलं होतं.
त्यांचा इतिहासच लपून राहिला हो शंकर शंकर तोडकरचा.
नाही, हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या तालमीचा पैलवान काय आमचा पण कसा पैलवान हो?
ते नाही, काळाय मामचा, काळाय मामचा लय पैलवान, काहीतरी त्यांना आजाराने ते हे झाले, एक्सपायर झाले.
काय झालं म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेत काय झालं ना, मुंबईला गेलते आणि काहीतरी अचानक मज्जारज्जूला काहीतरी झालं त्यांच्या, आणि कुस्तीतूनच काहीतरी पडले आणि ताप आलता वगैरे काय काय झालं त्यांना, बरोबर ना?
दहा असं बास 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 मुंबई काय तर बरोबर आहे. हा हा हा, जखमी हम्म हम्म बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
मग ते पैलवान गेला तसं दिसायला म्हणतात महाराष्ट्र केसरीच्या लेवलचा पैलवान होता, पटबीट मोठे होते.
बैलवान नाही चांगलं. हो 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 बरोबर आहे, बरोबर. काय बोलायचंच नाही होत. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तुम्ही बघितलेलं हे.
हो पाहिले, ती कुस्तीच पाहिली ना, माझी कुस्ती होती ना तेव्हा.
मग सरदार कुशाला कुठल्या डावा मारला त्यांनी काय?
सरदार कुशलला मला असं वाटतंय
हा
अं, गिस्सा हात हे केला ना, अं, काय म्हणते त्याला, पोकळ गिस्सा, हा उलटून मारला हा खाली घेऊन.
हा पोकळ किस्सा किंवा किस्सा उलटून मारला खाली घेऊन. पहिल्या कुस्त्या लेट चालायच्या, म्हणजे दोन दोन तास, दीड दीड तास, वीस वीस मिनिटं, तीस तीस मिनिटं.
बरोबर बरोबर
मला सांगा आताच्या कुस्त्या दोन मिनिटं झाली पहिल्यांदा धापाल देत, म्हणजे आम्ही धापालतोय म्हणूया.
बरोबर बरोबर
त्यावेळी अडी अडीच तास, दोन दोन तास कुस्त्या चालायची. यांचं काय आलं व्हायची पहिलवानाचं?
काय बरोबर आहे. नाही त्यावेळेस स्टॅमिना होता, स्टॅमिना होता,
स्टॅमिना होता. स्टॅमिना कशामुळे तयार व्हायचा?
लढत, रनिंग, आपोआप स्टॅमिना, लढत लढतीमुळे स्टॅमिना वाढतो, रनिंगमुळे पण होतो.
हा हा आणि वाढतो. आणि कुठलं म्हणजे दंड बैठका मारल्यामुळे सुद्धा स्टॅमिना वाढतो,
हो हो हा हो वाढतो ना, सपाट्या वगैरे मारलं की हो शंभर टक्के पडतो, शंभर टक्के.
त्याचा फरक पडतो. तुम्ही महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा कधी बघितल्या का हो?
मी दरवर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धेला असतो, कुठं असू दे मराठी.
खरं
हो सातारला पण होतो, आता कर्जत जामखेडला गेलो होतो. आमच्या इथं कुठं असलो ना आम्ही एक दोन मित्र
तुम्हाला आतापर्यंत आवडलेली महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आणि त्यातला पैलवान कोण हो? आतापर्यंत तुमच्या आवडीचा महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आणि पैलवान, पहिली स्पर्धा सांगा कुठली आवडली तुम्हाला?
महाराष्ट्र केसरीचे आमचं शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी आता दोन हजार चोवीसला ना.
हा झाला महाराष्ट्र केसरी कधी कधी झाला? म्हणजे पंचवीस तुमच्या गावचा आहे म्हणून म्हणू नका असा ना, तुम्ही म्हणाल माझ्या गावचा शिवराज राक्षे आहे, मग आमचा शिवराज राक्षे झाला, बाकीचा कोल्हापूरचा कुठला झाला तर काय लांबचा आहे काय?
नाही ना, आहे ना, नाही तसं नाही, नाही नाही असं नाही, असं नाही, असं नाही ना, आहे ना, कोण नाही आहे तसं नाही, तसं नाही, नाही आहे खरं आहे तुमचं.
मग नाही, म्हणजे हा जोक आहे, हा कॉमेडी आहे, मी काय त्यांना अपमान करत नाही आमच्या पैलवानाचा.
<laughs> तुमचं पृथ्वीराज पाटलाच पण भारी कुस्ती झाली अं, सातारला, नाही महाराष्ट्र केसरी झालेला.
म्हणजे हे पुढच्या पण चांगलं खेळायचा बरोबर. हा मग शिवराजची कुणाची बघितली सर तुम्ही कुस्ती फायनलची? आठवत नाही.
अं, अं, आता हो
पृथ्वीराज तो त्यावेळी उपमहाराष्ट्र केसरी झाला ना, आणि परत पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी झाला, शिवराज उप महाराष्ट्र केसरी झाला, बरोबर ना?
हो
असं झालं ना, बरोबर.
बरोबर बरोबर हो हो
आता तुम्हाला मी विचारतो, त्या कालखंडातले पैलवान आणि आत्ताचे पैलवान ह्यात काय फरक वाटतो का हो तुम्हाला?
फरक आहे ना, भरपूर आहे ना.
म्हणजे कष्टात पण फरक आहे आणि खानपानात फरक आहे.
हो कष्ट सगळ्या सगळ्या सगळं सगळं
मोबाईल हे तुम्हाला असं वाटतं का विष आहे? हे
शंभर टक्के खरे.
कसं विष वाटतं तुम्हाला सांगा?
विनाकारण काम नसलं की बसला मोबाईल घेत नाही
मग आता तुम्ही आता तुमच्या खिशात मोबाईल आहे म्हणा, तुम्ही किती वेळ वापरता दिवसात मोबाईल?
नाही एवढा नाही, फोन आला तर बस, बाकीचं नाही.
आता फोन आला तर, बाकी व्हॉट्सअप कोणाला चॅटिंग करत असता का नाही रात्री बारा वाजता?
नाही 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 ते ते जमतच नाही, मला येतच नाही ते काय.
मी महाराष्ट्रवासियांना सांगतोय का माहित आहे का, आजकाल पोरं आमची काय करायला लागले, मी सुद्धा त्यात आहे, I am sorry, मला माफ करा. मी सुद्धा एखादा रील बघायला लागलो तो बराच वेळ मी रील बघतोय, मी चॅटिंग करायला लागलो बराच वेळ चॅटिंग करतो. आता माझ्या मोबाईलमध्ये जर तुमचं मॅसेज तुम्ही बघितलं तर डोकं फिरेल, दहा हजार मेसेज येतात मला एक आठवड्यात, दहा हजार मेसेज येतात मला, माफ करा.
मग ते किती बघायची हे महत्वाचं, फार महत्वाचं आहे. कारण आजकाल मुलं वाईट वळणाला चालली तो मोबाईलमुळं, आणि त्यामुळं आपल्या क्षेत्रामध्ये खेळाडू खेळ या क्षेत्रामध्ये सुद्धा मोबाईल आल्यामुळं मुलाचं भरपूर नुकसान व्हायला लागले हो.
बरो बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे.
तुम्ही बघितलं का नाही सांगा?
बरोबर आहे, खरं आहे. आहे ना, आहे ना, खरं आहे, खरं आहे.
आणि व्यसनाधीनता आले त्याच्याबद्दल काय करावं सर? म्हणजे डोपिंग इंजेक्शन घेऊन लढाई करायला लागलेत पोरं.
नाही आहे, चुकीचं आहे ना, चुकीचं आहे.
तुम्हाला वाटतं का तुम्ही त्या काळात कधी केलं का असं?
नाही नाही नाही, अजिबात नाही, ते काही माहितीच नव्हतं.
जसं खायचं आणि पड किंवा पाड, दोनच गोष्टी.
बस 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 बस, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण असं नाही की बाबा की इंजेक्शन घेतलं तोंड वाकडं झालं चक्कर येऊन पडला, असली काय भानगड होती का हो?
नाही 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 नाही, अजि अजिबात नाही, अजिबात नाही.
हा खरं सांगा पहिलवान.
तसलं तसलं काय अजिबात नव्हतं पूर्वी, काय नव्हतं.
आणि आता हे असल्या पद्धती आल्या ह्यामुळे पोरांचं नुकसान व्हायला लागले का नाही सांगा?
लय फार नुकसान व्हायला लागलं.
तुम्हाला वाटतं का असं नुकसान होतंय?
होतंय ना, शंभर टक्के होतंय.
तुम्हाला असं काय एखाद्या आठवणीत घटना तुमच्या आहे का अशी की तुम्ही गेलाय स्पर्धेला आणि तुम्हाला इंजेक्शन अशी दिसलीत किंवा तुम्हाला दिसली, तुम्ही आता मोठी व्यक्ती आहे म्हणून तुम्हाला दिसली नसेल, पण ऍक्च्युली स्पर्धेला गेले की इंजेक्शन वगैरे पडलेले असतात साईडला, आणि त्यामुळे पैलवानांना इंजेक्शन घेतात आणि लवकरात लवकर कुस्ती लागते.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
मी तर एका पैलवानाचं एका साईडला तोंड उघडलं, ते तोंड ह्या साईडला उघडलं, म्हणजे प्रत्येकाची तोंड अशी उघडतात आ केलं की त्याचं ह्या साईडला उघडलं. आणि मी एका आमच्या पंचांना विचारलं हे काय म्हणलं, तर मला बहुतेक ह्याने इंजेक्शन घेतले, काय करायचं सांगा, त्यांचं आयुष्य खराब आहे का नाही साहेब?
हो. बरोबर बरोबर आहे, बरोबर. शं शंभर टक्के खरं आहे.
मग तुम्ही मला सांगा महाराज चॅम्पियन महत्वाचा आहे का आयुष्य महत्वाचं आहे? मला सांगा, मला प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे आणि महाराष्ट्राची जनता तुम्हाला ऐकणार आहे. तुम्ही सांगा आयुष्य महत्वाचं आहे का महाराज चॅम्पियन महत्वाचं आहे?
आयुष्य महत्वाचं,
हा,
आयुष्य महत्वाचं आहे ना,
त्यामुळे असले कामं करणं चुकीचं आहे का नाही?
शंभर टक्के खरं आहे.
फार मोठा मेसेज देत आहेत पलवान, ही कामं चुकीची आहेत, ही करू नका. एखाद्या वेळी महाराज चॅम्पियन नाही झाला पैलवान, महाराज चॅम्पियन नाही ना तुम्ही,
नाही
पण एका शिक्षण क्षेत्राचा समाजकारणाचा महाराज केसरी आहे. प्रामाणिकपणे राहिला, अजून सुद्धा नम्रता बघा, एका संस्थेचा मालक आहे कसे बोलतात बघा, पण कसे बोलतायत बघा, ही त्यांची नम्रता आहे. हेच शिकण्यासारखं आहे पैलवानाकडून. आणि ह्यांच्याजवळ आलं की ही सामान्य ऊर्जा मिळते, बाकी काय मिळत नाही. ही ऊर्जा मिळते की यायला काहीतरी करायला पाहिजे. यांची नम्रता बघा, कुठल्याही पैलवानांच्याकडे जावा, मोठमोठे पैलवान बघितले. आता चंद्रकांत सारखं दोन वेळा आमदारकीला उभा राहिलेले पैलवान, आमचे महादेवराव महाडिक आप्पा एकदम साध्या भाषेत बोलणार, मला कॉल केला बोलायला लागले.
आहे आहे ना, आहे ना, आहे ना,
म्हणजे एवढी मोठी माणसं ही कॉल एका साध्या माणसाला करतात आणि बोलतात, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे हो.
बरोबर बरोबर
आमचे नारायण दळवीचे चिरंजीव असू द्यात, आपले अशोक काळभोर असू द्यात, किंवा भरपूर मोठे मोठे पैलवान आहेत हो. कॉल केला की नम्रता भरपूर.
बरोबर
विष्णू जोशीलकर तात्या असू द्यात,
बरोबर बरोबर
रामा माने, कोण पण कोणाशी पण प्रेमानं बोलतात आणि ते एक आदर वाटतो.
बरोबर बरोबर बरोबर
आपले दीनानाथ अण्णा फार मोठी पैलवान आहेत. तर ही नम्रता फक्त कुस्तीमध्ये आहे, खेळामध्ये आहे.
मी खेळाडूंना किंवा नवीन पिढीतल्या मुलांना एवढं सांगू इच्छितो की नम्रता फार महत्वाची आहे. नम्रतेशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही ना.
ब- बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे, शंभर
मग तुम्ही त्यावेळी गुरुचा आदर केला का नाही?
टक्के. हा, केला ना, असं कसं.
आता जर तुमच्यापेक्षा मोठा माणूस आला तर तुम्ही संस्थेचा मालक आहे म्हणजे त्यानं तुमच्या पाया पडा वाटते का तुम्ही त्याच्या चरणावर हात लावता?
नाही ना, असं नाही. ज्येष्ठ म्हणल्यानंतर पाय धरलंच नाही. हा, अजून सुद्धा असं.
अजून सुद्धा ना हे आपल्या रक्तामध्ये डीएनए मध्येच आहे ना, रक्तामध्येच आहे ना आपल्या
बरोबर. तर कधीतरी कोल्हापूरला गेलो वर्ष सहा महिने, तर आम्ही मित्रमंडळी ज्येष्ठांना भेटलं की पहिलं अजून गोपाळ पाटला की तर आवर्जून जातो आम्ही.
अजून सुद्धा. क्या बात आहे,
हा, मग ते दोन्ही पण नवरा बायको पाया पडणार. मी आई वडिलांगत प्रेम केलं.
बरोबर आहे. तुम्ही कोल्हापूरमध्ये जे राहिला, कोल्हापूरची माणसं कशी हो?
कोल्हापूरची माणसं फार चांगली, प्रेमळ माणसं.
प्रेमळ? मग शिव्या पण लय द्यायची कोल्हापूरची माणसं.
देते ना, देते देते ना.
हा, पण प्रेमळ म्हणताय तुम्ही, खरं प्रेमळ आहेत?
आहे ना, आहे ना, मला आलेला अनुभव आहे ना.
कुठला अनुभव सांगा एखादा प्रेमळ?
काय आहे, एक दिवस गोपाळ पाटलांनी मला मारलं.
हा हा
मी साबणाने भांडी घासायचा, ते तुपाचं पातेलं वगैरे, आणि मला ते लंगोटाच्या नाडीने मारलं, ते व- वळ वाटला होता.
हा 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 वळ उठला. हा
मग मी दुसऱ्या दिवशी मला बोलावलं, ए उद्या घरी जेवा ये.
हम्म.
मला आलो, सायकल घेतली, ते असं असं थोडं केलं.
हम्म.
ते त्यांची मिसेस म्हणली काय झालं? म्हणलं असं असं. मग त्यांनी थोडं
शिव्या दिल्या गोपाळ पाटलांना ना, कशाला पोरग्याला मारलाचा?
अं, नाही शिव्या नाही, पण ती बडबड केली. केलं माझ्या.
हा, मग त्यावेळी तुम्हाला आपुलकी वाटली का सांगा, तुम्हाला ते राग आला का?
हा. नाही ना, फार फार नाही ना, अजिबात नाही, अजिबात.
हीच महत्वाची मिळकत आहे हो. म्हणजे बघा, वस्तात प्रेम पण करायची, मारायची पण प्रेम पण करायची, ही एक फार मोठी गोष्ट आहे. ही तुम्हाला आठवण येते ना?
श- शंभर टक्के आठवण कायम असते आठवण, कायम आठवण.
हा, त्यांना भेटला तरी म्हणणार का नाही?
नाही ना, म्हणतो ना मी, म्हणतो.
हा, क्या बात आहे, तुम्ही मला मारलं होतं एकदा. <laughs> तर आता जे नवीन पिढीतली पैलवान आहेत त्यांना तुम्ही काय सांगशील? नवीन पिढीच्या पोरांनी काय करावं म्हणजे चांगले पैलवान होतील?
भरपूर व्यायाम, कष्ट ब- इमानदारीने व्यवस्थित, त्याचं फळ मिळतच ना.
हा, कष्टाशिवाय फळ नाही.
कष्टाशिवाय नाही.
तर तुम्हाला असं वाटतं की चमत्कार होऊन एखाद्या वेळी महाराष्ट्र होऊ शकतो
नाही नाही, अजिबात नाही, नाही, चमत्कार नाही, फुकट नाही.
का? शिवराज दाक्षे असू दे, मुरली आमचा पृथ्वीराज मोहोळ असू दे, शेळके दादा शेळके झाला तो असू दे, यांनी कष्टच केलंय ना.
नाही, बर बरोबर कष्टच केले.
कारण दादा शेळके कुस्ती मी स्वतः बघितलं, काय स्पीड आहे माझ्या पोराचं, फार स्पीड आहे त्या पोराचं.
नाही, आहे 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 नाही ना, चांगले आहे. प्रकाश बनकर वगैरे सगळीच पोर चांगले आहे.
प्रकाश बनकर फार चांगलं स्पीड आहे पोरांचं.
हो, आहे.
तर म्हणजे ही स्पीडवाली मुलं आहेत, बरोबर ना?
बरोबर
त्यामुळे चमत्कारांना कुस्ती होत नाही, त्यामुळे ह्यांनी कष्ट हे केलंच पाहिजे.
बरोबर बरोबर. कष्ट केलं,
कष्ट करण्याबरोबर खुराक हा खाल्ला पाहिजे का त्यांनी?
खुराक खाल्लाच पाहिजे.
किती काय काय तरी तुमच्या अंदाजे किती बदामाची थंडाई खावावी म्हणजे एखादा महाराष्ट्र होऊ शकतो शंभर किलो वजनाचा पैलवान? तुमच्या अंदाजाने सांगा. एक शंभर किलो वजनाचा पैलवान म्हणजे मी शंभर किलो वजनाचा आहे, आता मला सांगा, मला महाराष्ट्र व्हायचं असेल तर मला खुराक काय खायला पाहिजे साहेब?
तुम्हाला दूध, मटण, आता तुमच्या याच्यावर नाही पचवायचं.
हा, तर किती दूध घ्यायला पाहिजे? तरी पण आता तुम्हाला मला बघितलं मग तुम्हाला बरोबर एक लिटर दोन लिटर दूध पचवू शकतो.
एक एक दीड लिटर सकाळी आणि दीड लिटर संध्याकाळी पाहिजे.
हा, म्हणजे तीन लिटर दूध दिवसाला पाहिजे. ऐका. हा, आणि बदाम किती थंडाई पाहिजे?
बदाम पन्नास शंभर बदाम,
शंभर एक बदाम थंडाई पाहिजे. बर, आणि मटण किती पाहिजे?
मटण हे अर्धा किलो.
अर्धा किलो मटण पाहिजे. आणि आणि काय खाणं पाहिजे परत?
फ्रूट वगैरे, फळं वगैरे.
फळ फळ फळामध्ये कुठलं फळ चांगलं?
अं, तुमचं हे मोसंबी, संत्री.
मोसंबी, संत्रे, सफरचंद,
सफरचंदपेक्षा हे थोडे एनर्जी असते.
एनर्जी जास्त ते दोन्ही. बरं, आणि
केळी वगैरे.
केळी वगैरे पण खायला पाहिजे, म्हणजे वजन पण मेंटेन राहतंय.
वजन पण होतं आणि थोडे संडास बिंडास पण साफ होते <laughs> केळीने.
ओके, केळी ना फार मोठी गोष्ट आहे. बरं, बरोबर. त्याचबरोबर आता व्यायाम किती करावा महाराष्ट्र केसरी एका पैलवानाचा? मी महाराष्ट्र व्हायचं आहे तर मला व्यायाम किती करायला पाहिजे? मी बैठिका दंड किती मारायला पाहिजे?
मिनिमम दोन पाच हजार.
दोन हजार, दोन पाच हजार बैठिका,
हां, मग आमच्या पिरियडला आमचा एक मित्र आहे रमेश कचरे म्हणून, तो पाच हजार बैठक काढायचा.
पाच हजार काढू का? तुम्ही बघितलेलं?
हो, आता काय मलाच खुर्ची याच्या पिठीवर बसायचं.
हा, आणि मोज म्हणायचं गोपाळ मोज.
मग आता मग हा, हा.
मग तुम्ही कसं मोजायचं सा दगड टाकून?
आता मग नाही, दगड नाही, बरोबर हे करायचं पेन घेऊन
खरं पाच हजार बैठक मारले का?
मारायचं ना पाच हजार मारा. पण आता अं, हजार पंधराशे दोन हजारापर्यंत मारा ते
बरं, आणि दंड किती मारावेत? दंड मारायला पाहिजे. आणि हौद्यात लढत किती वेळ करावी?
बरोबर आहे.
किती वेळ करावी? किती वेळ त्यांना लढत केली पाहिजे महाराष्ट्र केसरी बनायचं असेल तर?
कमीत कमी एक तास तासभर.
तासभर तर केली पाहिजे. तर मग इकडं सहा मिनिटं टिकणार, बरोबर साहेब?
बरोबर
मी पैलवानाला काय विचारलं, ही जुनी लोक आहेत, त्यांची शब्द म्हणजे अमृतवाणी आहे. शब्द कमी जरी असलेत, शब्द अमृतवाणी आहे. याचं कारण असं, ह्यांनी जे कमी भाषेमध्ये जे गोष्टी सांगितल्या, ह्या गोष्टी जर एका पैलवानानं ऐकल्या, रेग्युलर खुराक खाल्ला, रेग्युलर व्यायाम केला, रेग्युलर गुरुचा रिस्पेक्ट केला, त्याचबरोबर मोबाईल रात्री नऊ वाजता स्विच ऑफ केला आणि झोपला, सकाळच्या परत टायमावरती उठला, परत व्यायाम सुरू केला, एक वर्षभर जर व्यायाम केला तर महाराष्ट्र केसरी होऊ शकतो, बरोबर ना बसतात?
होऊ शकतं शंभर टक्के.
तर ही एक नवीन पिढीला फार मोठी ऊर्जा आहे. तर अशा एका महान पैलवानाजवळ आलो, जो एक पैलवान महाराष्ट्र केसरी महाराज चॅम्पियन न होता, मी मगाशी सांगितलं की समाजकारणातला महाराष्ट्र केसरी आहे, कारण स्वतःची एक शिक्षण संस्था स्थापन केली आहे, स्वतः अजून शेती करतात, त्याचबरोबर दोन म्हशी पाळलेल्या आहेत, मुरा जातीच्या म्हशी आहेत, आणि दूध येतंय, त्या दुधाचं दुधाचं तूप सुद्धा घरातच काढायचं, तूप घरात खायचं, रिफाईंड खायचं नाही. अजून वय वर्ष एकोणसाठ आहे आणि अजून सुद्धा बैठका मारतात, दंड मारतात. एक नामांकित पैलवान आहे आणि गुरुचा रिस्पेक्ट करणारा पैलवान आहे. कारण ज्यावेळी पैलवान बाळू पाटलांचा मी व्हिडिओ टाकला युट्यूबला, ज्यांना गरज आहे म्हणून जरा गरीब परिस्थिती होती त्यांची, त्यावेळी तात्काळ पाच हजार रुपयाची त्यांना मदत करणारा एका सेकंदात बिना विचार करता हे पैलवान होते. आणि ह्या पैलवानाचं धाडस त्यावेळी मी बघितलं आणि फार मोठी ऊर्जा त्या पैलवानाने त्यावेळी माझ्या मनामध्ये निर्माण केली. आज अशा महान व्यक्तीला मला भेटण्याचा योग आला, हे माझ्यासाठी भाग्य समजतो. आणि अशी महान व्यक्ती आपल्या साथीदाराला सुद्धा मदत करण्याचं महान कार्य करते, तर अशा माणसाला मी खरंच प्रणाम करतो आणि मी खरंच इथं थांबतो साहेब.
नमस्कार.
नमस्कार. जय हिंद, जय भारत.
ओके.